रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज आहे ना झटपट आहे ना चिकन हिरव्या मसाल्याचं चिकन मसाला म्हणजे असं बनवणार आहोत. हे मी चिकन शिजवून ठेवलेलं आहे हळद टाकून वगैरे. आणि हिरव्या मिरच्या 4 घेतलेल्या आहेत, एक कांदा घेतलेला आहे, अद्रक लसूणचं हे चेचून ठेवलेलं आहे, एक टॅमॅटो घेतलेला आहे आणि हा खोबरा, जिरा, लसूण आणि आपला खसखस वगैरे याचा हा मसाला आपण करून ठेवलेला आहे. ओके. आणि आपल्याला इकडे आपला घाटी स्पेशल मसाला आहे, हळद आहे, हिंग पावडर आहे, एवढंच साहित्य लागणार आहे. आणि मस्तपैकी आपण चिकन आता बनवणार आहोत. आता पॅन ठेवलेलं आहे गॅसवर, आता आपण स्टार्ट करू. प्रथम आपण कांदा टाकलेला आहे. आता पॅनमध्ये कांदा टाकलेला आहे, तेल टाकूया. मस्तपैकी हिरवं चिकन बनवणार आहोत आपण, म्हणजे हिरवा मसाला टाकणार आहोत ना त्यामध्ये, आणि हिरवं चिकन करणार आहोत आपण. ह्यात तेल टाका पॅनमध्ये. कांदा भाजून घेऊया. त्यामध्ये आपण परत कढीपत्ता टाकणार नाही, कारण आपण जेव्हा चिकन शिजवत होतो ना तर त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकलेला आहे, त्यामुळे आपण ह्यामध्ये आता परत कढीपत्त्याचा वापर नाही करणार आहोत. कांदा भाजत आहे, त्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायची. मी काही लोक पेस्ट टाकतात, आम्ही अद्रक लसूण चेचून असं टाकतो. म्हणजे घरगुती आपण हे केलं ना ते खूपच छान होतं. मी भाजते तोपर्यंत यामध्ये मस्त इथे भाजून होते. यामध्ये ह्या आपल्या मिरची जी कूट हे केलेलं आहे ते टाकायचं. 4-5 मिरच्या आहेत त्या आपण चेचून ठेवलेले आहेत हिरव्या. त्यानंतर आपला हा टोमॅटो टाकायचा. भाजू द्यायचं याला. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद टाकायची 1 चमचा, अर्धा चालेल, 1 चमचा टाकायचा. त्यानंतर ह्यामध्ये हिंग पावडर टाकायची. आता ह्यामध्ये आपला खोबऱ्या जिऱ्याचा मसाला जो आहे तो थोडा टाकायचा.
ओके, याला कडू द्यायचं. आता आपला मसाला आता गरम झालेला आहे मस्तपैकी. आता यामध्ये आपण चिकन टाकायचं. त्याला कडू द्यायचा. आता हे चिकन आपलं होते. यामध्ये आता फक्त आपल्याला काय ॲड करायचं आहे, मीठ टाकायचं आहे चवीनुसार. मीठ टाकलं आपण आणि याला कडू द्यायचं मस्तपैकी. 2 उकळी आल्या की आपलं चिकन रेडी, हिरव्या मिरचीचं चिकन. आता सगळ्यात शेवटी आपण ह्याच्यामध्ये थोडासा आपला घाटी स्पेशल मसाला अर्धा चमचा टाकायचा कलर येण्यासाठी. ओके, त्यामुळे काय होतं, टेस्ट आणखीन थोडी मस्त होते याची चिकनची. आता ह्याला कडू द्यायचं. हे कडलं की मग आपली हिरवा चिकन मसाला रेडी. हे बघा, आपलं मस्तपैकी हिरवा मसाला चिकन झालेलं आहे. जेव्हा हे कडतं ना तेव्हा मग ह्याला आहे ना कलर आहे थोडा, मी 1 चमचा लाल मसाला थोडा टाकला आहे ना कलर येण्यासाठी, मग याचा कलर जरा वेगळा होतो. मस्तपैकी झालं आपलं हिरवा लाल चिकन मसाला. आता आपण गॅस घालवायचा, मस्त एकदम गॅस घालवायचा आणि आपलं मस्त झालेलं आहे चिकन. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा आणि अशाच पद्धतीने तुम्ही पण बनवा. ओके.